आई माफ कर, पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर. अभ्यास आम्ही करताना आई तुझं व्हॉट्सअप चालू असतं, रोज नवा स्टेटस तुझ्या मो मोबाईलवरती दिसतं. जेवण करताना बाबांचं फेसबुक चालू असतं आणि कमेंट करता करता बाबांचं पोटही भरलेलं असतं. जिज्ञा अहो बाबा, जिज्ञासू वय बाबा आमचं, प्रत्येक गोष्ट जाणून घेणं हेच काम आमचं. मग दिवसभर जे तुमच्या हातात दिसतं तेच आमच्या डोक्यात बसतं. रेक लेकरू रडलं की त्याच्या हातात मोबाईल देता, तेही लगेच शांत बसतं. नवं जग त्याला त्याच्यामध्ये दिसतं. ते यंत्र गाजतं, वाजतं, खेळवतं, हसवतं, नाचवतं आणि कवळ्या वयात नको नको ते दृश्य दाखवतं. आणि ते ते दृश्य बघून आम्ही आनंदी होतो. आई वडील झोपले की त्यांचा गुपचूप मोबाईल घेतो. कधी कधी व्हिडिओ बघण्यातच आमचा वेळ जातो. याची साधी भनकही तुम्हाला लागत नाही,
याची तुम्हाला साधी भनक सुद्धा लागत नाही.
कारण ऑनलाईनच्या जगात तुम्हीही कधी ऑफलाईन वागत नाही. अहो चिखलाचे गोळे आम्ही, आकार तुम्ही देणारे. आजारी पडलो आम्ही तर अस्वस्थ तुम्ही होणारे. दिवसभर आमच्यासाठी कष्ट करणारे तुम्हीच. पण आज तुमच्या आणि आमच्यामध्ये एक दरी पडली आहे. मोबाईल नावाची व्याधी इथं सगळ्यांनाच जडली आहे. पण लवकरच या व्याधीचा उपाय शोधला पाहिजे आणि रडणाऱ्या लेकरांच्या हातात आजी आजोबांचा हात दिला पाहिजे. मोबाईल नाही. मोबाईल करण्याआधी त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे. आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणारा माझा शिवबा कळायला पाहिजे. आणि स्वराज्य टिकवण्यासाठी शरीराचे तुकडे तुकडे होत असताना असंही यातना सहन करणारा माझा शंभूराजा कळायला पाहिजे, माझ्या शंभूराजा कळायला पाहिजे. आणि परिस्थिती नसताना, गरिबी असताना पाव खाऊन अभ्यास करणारा व या देशाचं सर्वात मोठं संविधान लिहिणारा माझा बाबासाहेब कळायला पाहिजे, माझा बाबासाहेब कळायला पाहिजे. आई मोबाईल करण्याआधी त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे, मोबाईल करण्याआधी त्याला रामकृष्ण कळायला पाहिजे. म्हणून म्हणते आई माफ कर, पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर, पण तुझा मोबाईल जरा ऑफ कर.